नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सुमय सवेदया आत्मरूपा. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्री ज्ञानेश्वरीतील अध्यायावर मुक्त चिंतन आणि ब्रह्मसूत्रावर विशेष चिंतन वर्ष 22वे. कार्तिक कृष्ण पक्ष 5 रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 ते कार्तिक कृष्ण पक्ष 13 सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 या 9 दिवसाच्या कालावधीत प्रतिवर्षाप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वरी अभ्यास मंडळाच्या विद्यार्थ्याचा सत्संग होत आहे. तरी जिज्ञासू मुमुक्षांनी या सुवर्ण संधीचा आवश्यक लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले विनंता श्री ओम प्रकाश पोकर्णा, माजी आमदार, शंकर नागरी सहकारी बँक लिमिटेड नांदेड, प्रवीण काशिलीवाल, श्री शिवराज पाटील जवळेकर, श्री बद्रीनाथ नारायण मंत्री, बाळकृष्ण अप्पाराव खाकरे, एकनाथरावजी मांबडे अध्यक्ष, नांदेड कोणसिंग सोसायटी असोसिएशन नांदेड, मधुकररावजी देशमुख उपाध्यक्ष, शंकर नागरी सहकारी बँक लिमिटेड नांदेड, सर्व व्यापारी मित्र व गुमास्ता संघ नवा मोंढा नांदेड. स्थळ हनुमान मंदिर, मार्केट कमिटी जवळ, नवा मोंढा नांदेड येथे. म्हणून अर्जुना मी नसे, ऐसा कौनू ठाव असे, परी प्राणियाचे देव कैसे, जे न देखती माते. अध्याय 9वा, ओवी क्रमांक 33. कलश पूजन दिनांक 9 नोव्हेंबर 2025 सकाळी 6 वाजता श्री एकनाथरावजी मांबडे यांच्या शुभ हस्ते. दैनिक कार्यक्रम पुढील प्रमाणे. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवार ते दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रविवारपर्यंत सकाळी 7 ते 8 वैदिक पद्धतीने यज्ञ, पुरोहित अँड ओंकारेश्वर गणपतराव कदम व त्यांचा संच. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवार ते 17 नोव्हेंबर 2025 सोमवारपर्यंत सकाळी 8 ते 10 ज्ञानेश्वरीचे सामूहिक पारायण. व्यासपीठ सौभाग्य जयमाला एकनाथराव मांबडे, सौभाग्य माधुरी शिवशंकर जोगदंड. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवार ते 16 नोव्हेंबर 2025 रविवारपर्यंत सायंकाळी 4 ते 6 प्रवचन स्व सद्गुरू गणपतराव कदम यांचे दैनिक देशोन्नती या वृत्तपत्रात वेदरहस्य परिचय या शीर्षकाखाली प्रकाशित झालेल्या लेखाचे वाचन. दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रविवारी सकाळी 7 ते 8 दैनिक यज्ञाची सांगता, दैनिक यज्ञ व प्रवचनाचे नियोजन आणि व्यवस्था अँड ओम ऋतुराज गणपतराव कदम. कार्यक्रम पुढील प्रमाणे. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवारी 4 ते 5 विषय ज्ञानेश्वरीतील पुरुषोत्तम योग आणि वेदरहस्य परिचय सरस्वती. त्यांचे वक्ते आहेत श्री शंकर गोविंदराव माने, सौभाग्य वनिता गोविंदराव माने. दुपारी 4 ते 6 ब्रह्मसूत्र, प्राध्यापक सुग जाधव. 10 नोव्हेंबर 2025 सोमवार 4 ते 5 ज्ञानेश्वरीतील कर्मयोग वेदरहस्य परिचय गणपती, श्रीमती शकुंतला कलंबरकर आणि सौभाग्य सुनीता गोविंदराव माने. दिनांक 10/11/2025 5 ते 6 ब्रह्मसूत्र, प्राध्यापक सुग जाधव. 11 नोव्हेंबर 2025 मंगळवार 4 ते 5 ज्ञानेश्वरीतील सांख्ययोग वेदरहस्य परिचय आणि शिव, सौभाग्य ज्योती तानाजीराव सिंगेवार, सौभाग्य सत्यभामा उत्तमराव बासटवार. 5 ते 6 ब्रह्मसूत्र, प्राध्यापक सुगत जाधव. 12 नोव्हेंबर 2025 बुधवार 4 ते 5 ज्ञानेश्वरीतील ज्ञान विज्ञान योग वेदरहस्य परिचय रुद्र, श्री मुरारी पावडे, सौभाग्य अश्विनी शैलेश मनुरवार. आणि 5 ते 6 ब्रह्मसूत्र प्राध्यापक सुग जाधव. 13 नोव्हेंबर 2025 गुरुवार 4 ते 5 ज्ञानेश्वरीतील स्थूलदृष्टी मूर्तिपूजा वेदरहस्य परिचय साधू, सौभाग्य जयमाला एकनाथराव मांबडे, सौभाग्य माधुरी शरद डाकोरे. 4 ते 5 ब्रह्मसूत्र, प्राध्यापक सुग जाधव. 14 नोव्हेंबर 2025 शुक्रवार 4 ते 5 श्री ज्ञानेश्वरीतील भक्तियोग, श्री शरद डाकोरे. 5 ते 6 ब्रह्मसूत्र सांगता, प्राध्यापक सुग जाधव. 15 नोव्हेंबर 2025 4 ते 5 योगसूत्र पठण आणि त्यावर चिंतन, श्री ज्ञानेश्वरी अक्षर ब्रह्मयोग अँड ओम ऋतुराज कदम अँड ओंकारेश्वरी कदम. 4 ते 5 ते 6 ज्ञानेश्वरी सदाश्रय विभाग योग, शुभांगी पावडे. 16 नोव्हेंबर 2025 शनिवार, 4 ते 5 ज्ञानेश्वरी आणि भारतीय साहित्यशास्त्र, श्री ज्ञानेश्वर पुरके. 5 ते 5:30 राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे भजन, आंजनेय सावनकुमार सिंगेवार. 5:30 ते 6 वेद म्हणजे काय, ऋतू परिचय, नाट्यनाटिका, सुभाषित आणि श्लोक पठण, विराज जीवन मांबळे, संस्कृत संभाषण वर्गाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. 17 नोव्हेंबर 2025 सोमवार, 7 ते 8 श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायणाची सांगता आणि सकाळी 8 ते 9 ज्ञानेश्वरी ग्रंथाचे साखळी पारायण. 17/11/2025 सोमवार, पारायण सांगता झाल्यानंतर वेळ सकाळी 9 ते 10 ज्ञानेश्वरी प्रश्नमंजुषा.
श्री ज्ञानेश्वरी प्रश्नमंजुषा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. प्रकाशन सोहळ्यानंतर वेळ सकाळी 10 ते 12 हरिभक्त परमपूज्य ज्ञानेश्वर वामनराव केसराळे महाराज यांचे कीर्तन. कीर्तनाचे नियोजन आणि व्यवस्था श्री शंकर गोविंदराव माने. वेळ दुपारी 12 नंतर श्री ज्ञानेश्वरी माऊलींच्या प्रतिमेवर पुष्पवर्षाव व आरती, पसायदान प्रसाद. संकल्पना, निर्मिती व आयोजक ज्ञानेश्वरी अभ्यास मंडळ, स्थापना 1973, संस्थापक अध्यक्ष कैलासवासी सद्गुरू गणपतराव हौसाजी पाटील कदम गुरुजी भोसीकर.